Yes, my daily routine. बऱ्याच जणांचा प्रश्न होता, डॉक्टर भाग्येश कुलकर्णी तुम्ही आम्हाला हेल्दी राहण्यासाठी असं रुटीन तसं रुटीन सांगता, तुम्ही काय फॉलो करता? खूप जणांच्या मनामधला प्रश्न होता. तर आज विचार केला चला सांगून टाकूया मी माझं डेली रुटीन, खाण्याचं रुटीन कशा पद्धतीनं मेंटेन करतो. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की I am a firm believer of and firm lover of a fasting. तर मला जेव्हापासून फास्टिंगचं महत्त्व समजलेलं आहे तर almost it's a 4 or 5 years किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त कालावधी झाला असेल. तर I always follow minimum 16 hour fasting. 16 तासाचं फास्टिंग तर माझं almost each and every day होतंच. आणि ज्या ज्या दिवशी मला ॲक्टिवली काम करायचं असतं तर ते मी अजूनही एक्सटेंड करतो, मे बी 18 तासापर्यंत किंवा 24 तासापर्यंत. साधारण 2 महिन्यातनं किंवा 3 महिन्यातनं मला एकदा 3 दिवसाचं, 5 दिवसाचं किंवा सीझन चेंज झाला तर आम्ही तब्बल सगळेजण, मी एकटाच नाही तर आपल्याबरोबरचे बरेच सारखे डायबिटीज फ्री झालेले जे काय म्हणू शकतो DFF victors आहेत, आम्ही तब्बल 7-7 दिवसाचं किंवा 14-14 दिवसाचं फास्टिंगसुद्धा करतो. So I will say 16 hour fasting हे तर माझा रूलच असतो की ज्याच्यामध्ये शक्यतो मी दिवसभर फास्टिंगमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो आणि संध्याकाळच्या वेळेला एखादं मील किंवा एखादं हलकं मील घेण्याचा प्रयत्न असतो. डेली जी माझ्या दिवसाची सुरुवात होती ती वेगवेगळ्या पद्धतीचे अल्कलाईन ज्युसेस. अल्कलाईन ज्यूसमध्ये काहीच नाही मिळालं तर मिनिमम 2 ग्लास पाणी आणि मग त्यानंतर घेतला तर हर्बल टी, लेमन टी माझा फेवरेट आहे. बऱ्याच वेळेला मी दिवसभरात 1 किंवा 2 वेळेला लेमन टी जरूर कंझ्युम करतो. मला स्वतःला काही डायबिटीस नाही आहे तरी पण माझा प्रयत्न असतो की एखादं शुगर फ्री इन्ग्रेडियंट वापरून लेमन टी घेण्याचा माझा प्रयत्न असतो. बाहेर पण कुठं असेल तर लेमन टी आणि कधीकधी फॉर अ चेंज म्हणून टर्मरिक टी हा पण एक माझा फेवरेट ऑप्शन आहे. बाहेर कुठं असेल तर ग्रीन टीपेक्षा कावा टी हा मला जास्त आवडतो. त्यामुळं दिवसभरात जेव्हा जेव्हा शक्य आहे त्यावेळेला दिवसातून एकदा किंवा दोनदा लेमन टी विदाऊट शुगर किंवा शुगर फ्री एखादं हेल्दी अल्टरनेटिव्ह वापरून मी घेण्याचा प्रयत्न करतो. ब्रेकफास्ट शक्यतो मी नाही करत. ब्रेकफास्ट कधी चुकून बाहेर ट्रॅव्हलिंग असेल किंवा काही असेल तर शक्यतो माझा फेवरेट जर का कुठला असेल तर मी उडीदवडा किंवा बऱ्याच वेळेला मिसळ हा माझा फेवरेट किंवा वीक पॉईंट आहे असं म्हणू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी माझं जाणं होतं, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या, मी स्वतः फुडी आहे त्यामुळं मला कुठं असं जर का कधी वाटलं तर बऱ्याच वेळेला मी मिसळ बऱ्याच ठिकाणची ट्राय करतो आणि तो एक माझा आवडीचा सब्जेक्ट आहे. पण बाकीच्या वेळेला बऱ्याच वेळा मी जेव्हा घरी असतो तर माझ्या दिवसाची सुरुवात मी वेगवेगळ्या डिटॉक्स ज्यूस, मोस्ट फेवरेट माझी जी आहे ती green smoothie, green smoothie with fruit किंवा ग्रीन स्मूदी नसेल तर मग ABC ज्यूसमध्ये ॲपल बीट कॅरॉट हे मला घ्यायला आवडतं. साधारण 500 mlपासून 1 लिटरपर्यंत स्मूदी मी कंझ्युम करतो. ऑफकोर्स त्याच्यामध्ये काही सप्लिमेंट्स की कधी कधी मी ग्लुटाथिओन त्याच्यामध्ये ॲड करतो, कधी कधी मॅग्नेशियमचं इफरवसंट असतात ते त्याच्यामध्ये ॲड करतो, कधी व्हिटॅमिन सी वाटेल तर ते मला असतं. वर्षातून एकदा तरी साधारण प्रत्येक वर्षातून एकदा B12 आणि व्हिटॅमिन डी माझ्या लेवल्स मी चेक करतो आणि जर का त्या कमी आढळून आल्या तर B12 आणि व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट 30 to 90 डेजसाठी पण मी माझ्या रेग्युलर लाईफस्टाईलमध्ये मी इन्क्लूड केलेला आहे. दुपारी शक्यतो मी जेवण अव्हॉइड करतो. दुपारच्या वेळेला जर का मी सकाळी ब्रेकफास्ट केला नसेल तर जो रेग्युलर ह्याच्यामध्ये थोडंसं सलाड, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची रेग्युलर आपली रोटी असती, चपाती असती, शक्यतो दुपारच्या जेवणात राईस मी नाही प्रेफरेबली घेत. उसळ, चटणी आणि पोळी किंवा भाकरी हे दुपारच्या जेवणामध्ये माझ्या जास्त असतं. संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांना होतं तसं 4:30, 5, 5:30 वाजता मलाही क्रेविंग होतात. त्यावेळेला शक्यतो माझं जे बेस्ट आहे ते मला पीनट किंवा जे आपण म्हणतो की भाजलेले किंवा ह्याचे शेंगदाणे हा माझा फेवरेट असतो. ड्रायफ्रूट एवढ्या मी ह्यानं खात नाही, ड्रायफ्रूट असतात माझ्याबरोबर, पण मला सगळ्यात जास्त जे आवडतात ते शेंगदाणे किंवा बाहेर कुठं गेलं तर कॉर्न्स किंवा मोड आलेले जे वेगवेगळे कडधान्य असतात त्याच्यापासून बनवलेलं मूग चाट हे माझा फेवरेट ऑप्शन असतो. बऱ्याच वेळेला दिवसभरामध्ये कधी खूप जास्त भूक लागली किंवा कधी खावं वाटलं तर फ्रूट्समध्ये पण जास्त करून पेरू हा माझा सगळ्यात फेवरेट किंवा वीक पॉईंट आहे, जो इझिली अवेलेबल होतो. सफरचंद आणि पेर ठीक आहे, समोर आलं तर मी खातो, पण जनरली मध्ये कधी जर का खायचं असेल तर मी शक्यतो पेरू हे फ्रूट मला जास्त हे होतं. बाकी सीझनच्या वेळेला असतात मग ते आंबे असतील तर आंबे किंवा बाकीचं कुठलं आहे कलिंगड असू शकतं किंवा हे असू शकतं, हे सीझनप्रमाणे खाण्याचा माझा प्रयत्न असतो. बाहेर कुठे गेलं तर शक्यतो म्हणजे बऱ्याच वेळा माझं या कामानिमित्त किंवा डायबिटीज फ्री फॉरेवरचे आमचे बऱ्याच ठिकाणी सेमिनार्स किंवा इव्हेंट असतात, तर I am also foodie. तर मी त्यावेळेला जर का संध्याकाळी कुठं मला काही बाहेर जेवण करायचं असेल, बाहेर काही खायचं असेल तर व्हेजिटेरियन ऑप्शन्समध्ये जास्त करून मी डाल फ्राय हा एक सेफर आणि चांगला ऑप्शन, आणि मला रिजनल फूड त्यावेळेला खायला आवडतं. रेग्युलर ज्या पंजाबी आहेत त्या पंजाबी खाऊन आता कंटाळा आला असं आपण म्हणायला हरकत नाही, पण तिथलं मग कधी नाशिकला किंवा त्या बाजूला असेल तर मग शेवभाजीपासून ते डाळ तडक्यापर्यंत, पालक लसुणीपासून ते इतर गोष्टी पण मला ह्याच्यामध्ये आवडतात. कोकणात गेलो किंवा इकडे गेलो तर मग वेगवेगळ्या पद्धतीच्या फिश किंवा फिशच्या ज्या डिशेस आहेत त्या पण मी त्याच्यामध्ये ट्राय करून बघतो. पण जर का संध्याकाळचं जर का असं काही जड जेवण होणार असेल तर मी इन्शुअर करतो की दिवसभर माझं फास्टिंग होईल, जास्त कुठलं ग्रेन माझ्या पोटात जाणार नाही. किंवा एखाद्या दिवशी माझा ॲक्टिव्हिटी नसेल, बऱ्याच वेळा बाहेर गेल्यानंतर तेवढा एक्झरसाईज करता येत नाही, निदान इकडं जेव्हा आपण घरी असतो त्यावेळेला मग बॅडमिंटनच्या फॉर्ममध्ये जिम असेल या ॲक्टिव्हिटी होतात, तर बाहेर गेल्यानंतर वॉकिंगच्या पलीकडं किंवा सूर्यनमस्काराच्या पलीकडं किंवा पुशअपच्या पलीकडं काही करता येत नाही, त्यावेळेला पण मी थोडंसं ग्रेनची क्वांटिटी माझी मिनिमल ठेवायचा प्रयत्न करतो. आणि प्रयत्न हा असतो की रात्रीचं जेवण जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर घ्यायचं, जेवढ्या लवकर जेवण घेता येईल तेवढं रात्री झोप पण चांगली होऊ शकते. आणि रात्रीच्या जेवणानंतर एक 30 मिनटं 35 मिनटाचं थोडंसं वॉक करणं आणि दिवसभरात 45 ते 50 मिनटं वेळ तुमच्या बॉडी बिल्डिंगसाठी किंवा हेल्थसाठी देणं, हे रिच्युअल मी माझ्या स्वतःसाठी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतो. सो हे होतं माझं साधारण रुटीन. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं मी पण फूडचा लवर आहे, फूड हे आवडतं, पण कुठल्याही गोष्टी किती क्वांटिटीमध्ये घेतल्या पाहिजेत आणि त्याला बॅलन्स कसं करता येऊ शकेल हे मात्र मी कटाक्षाने फॉलो करतो. मला पण माझी स्वतःची पर्सनॅलिटी छान मेंटेन ठेवायला आवडती. आपण लोकांना जो ॲडव्हाईस करतो त्याच्यासाठी आपण स्वतः फिट पाहिजे आणि आपण एक रोल मॉडेल बनलं पाहिजे, हे मी लोकांना शिकवतो. त्यामुळे मला स्वतःलासुद्धा फिट राहायला, चांगलं दिसायला, चांगलं खायला तुमच्यासारखंच आवडतं. I hope तुम्हाला माझ्या या लाईफस्टाईलमधून काहीतरी इन्स्पिरेशन मिळालं असेल आणि काहीतरी गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये पण इन्कॉर्पोरेट करू शकाल आणि असेच हेल्दी आणि फिट राहावा. अजूनही तुम्हाला माझ्याबद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल, ऐकून घ्यायचं असेल, माझ्या लाईफमधल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर जरूर तुम्ही DMमध्ये टाईप करू शकता किंवा तुम्ही टॉपिक सजेस्ट करू शकता. डेफिनेटली मी तुमच्याबरोबर हे टॉपिक शेअर करेन. तुम्ही खूप सारे लाईक्स ऑलरेडी हे केलेले आहेत, खूप सारे सजेशन्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. So thank you very much. तुम्ही या पद्धतीनं माझ्या चॅनलला लाईक केलेलं आहे आणि खूप साऱ्या लोकांना शेअर केलेलं आहे. असंच आपण एकमेकांना एज्युकेट करत राहूया, एकमेकांना आपण अवेअर करत राहूया. Thank you very much. Thank you.